श्रीराम प्रभूचा राज्याभिषेक झाला, यांना सर्वांना आमंत्रित केलं, सर्वांना भेट वस्तू दिल्या, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, त्यांना बक्षीस म्हणून सर्वांना भेट वस्तू दिल्या आणि हनुमंताला देण्याचं विसरलं. श्रीराम प्रभू म्हणतात, आपला एक निश्चित असा भक्त आहे, त्या भक्ताला आपण काही दिलं नाही, त्याला दिलं पाहिजे. मग त्याला देण्यासाठी गेले. भगवंताकडे काही नव्हतं, तर आईने काय केलं, आमच्या सीतामाईनं हा जो हार होता नवरत्नाचा, आणि हा हार कोणाला दिला? हनुमानजीला दिला, मारुतीला. मग हनुमानजी म्हणतात, हा हार मला कशाला पाहिजे? हा आमची भेट वस्तू आहे, तुला शिकवायला लागल. बरं, मग याच्यामध्ये काय, ज्याच्यामध्ये माझा राम आहे ती वस्तू मध्ये द्या. आईनं दिलेला हार आहे. मग त्यांनी त्यातला एक मणी घेतला, फोडला. हिच्यात राम आहे का, तिच्यात राम आहे का? ते एक राम नाही दिसला फेकून द्यायचे, नाही का? ते एक राम नाही दिसला, एक एक मणी घ्यायचा फेकून द्यायचे. बंद हिरे माणिकाचा जो हार होता नवरत्नाचा, तो फोडून फेकून दिला. त्यांना काय, त्यांना त्याचं काही महत्व, आमच्या हनुमानजीला त्याचं महत्व नाही, त्यांनी प्रकट करून दाखवलं. हे अंजनीच्या सुता, तुला रामाचे वरदान, हे अंजनीच्या सुता, तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
सुता तुला रामाचे वरदान, हे अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
हार तुला नवरत्नाचा, ज्या जानकीने घातला.
आहार तुला नवरत्नाचा
इलेच जानकीने घातला, पाहिलेच फोडून मोती राम कुठे
राम कुठे आटला. आपली छाती दाविले प्रभू भगवान, उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखाने बोला
बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला
बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी हनुमान की, राम लक्ष्मण जानकी हनुमान की, राम लक्ष्मण जानकी.
जय बोलो जय बोलो जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
मग हनुमानजीला दिल्यानंतर हार हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिलस फोडून मोती राम कुठे आटला. हा मग एक एक मणी फोडून एक एक मणी फोडून फेकून दे. कुठं गेला माझा राम, कुठं आटला? हा उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. मग आपली छाती उघडली, भगवंताला दाखवलं, इथं आहे माझा राम. कुठं आहे? इथं आहे, याच्यात नाही मण्यामध्ये. इथं असल्यानंतर याचं कोणतं काम आहे? याच्यातही तुम्हाला शीख आहे. इथं जर असला ना याचं काहीच काम नाही, नाही का? इथं जर असला तर याचं काही काम नाही. हनुमानजीकडून शिका ना काहीतरी. तुम्ही तसं शिकत नाही. गधा आहे त्याच्याजवळ, एक मुलगी आठवली तर मग सुधरते, तोपर्यंत नाही सुधरत आपण.
तर माझा प्रभू याच्यात नाही, मला याची गरज नाही. माझ्या हृदयात असल्यानंतर मला याची काही गरज नाही. त्याला निपटवलं. मग इकडे जामवंतजी जामवंतजी राहिले होते देण्यासाठी, कारण जामवंतजी सुद्धा महान, त्यांनी एकट्यानं युद्ध जिंकून दिलं असतं, एवढी ताकद होती जामवंत मध्ये, एवढी ताकद होती. तर जामवंतजीकडे आले, तुम्ही राहिले. जामवंतजी म्हणतात मला काहीच नको, मग पण माझी एक इच्छा आहे म्हणे. कोणती? तुम्ही पूर्ण कराल मध्ये मला अशी आशाही आहे. सांग ना कोणती? सांग का? सर्वांना मी दिलेला आहे, सर्व सर्व सर्वांना दिलेला आहे, समाधान सर्व केलं सर्वांचं. तुम्ही राहिले सुग्रीवजी जामवंतजी. जामवंतजी म्हणतात माझी फक्त एक इच्छा आहे का मी तर युद्ध खेळलो नाही. बघा, मी युद्ध युद्ध खेळलो नाही, युद्ध जर खेळलो असतो ना तुमचं कामही पडू दिलं नसतं. हा जामवंतानं. पण तुम्ही रावणाचा पाडाव केला मात्र, पण त्या रावणा रावण हा त्रैलोक्याचा राजा आहे, त्यानं कैलास तीन वेळा उचलला, त्याच्यात तेवढी ताकद आहे, मग त्याच्यामध्ये तेवढी ताकद आहे, त्याला तुम्ही मारलं, तुमच्यामध्ये किती ताकद आहे हे मला बघायचं आहे. बघा तुमच्यामध्ये किती ताकद आहे तर मला बघायची आहे, म्हणून त्यासाठी दोन दोन हात होऊ द्या. पहा मागणी पहा भगवंताची, आपला जामवंताची, तुमच्यामध्ये किती ताकद आहे ते मला बघायची आहे, त्यासाठी तुमच्यासोबत दोन हात खेळायचे आहे. श्री मजा आहे मोठी, भागवतात खूप मजा आहे. श्रीराम प्रभू म्हणतात जामवंतजी काय आता थकून आलो, एवढं मोठं युद्ध खेळलो, थकून आलो आता. हा आता ही इच्छा मी तुमची आता पूर्ण नाही करू शकत, ही इच्छा तुमची पूर्ण करेल, शब्द देतो तुम्हाला, द्वापार युगामध्ये मी निश्चित तुमची ही इच्छा पूर्ण करेल, तोपर्यंत द्वापार युगापर्यंत तुम्हाला इथं वास्तव्याने राहायचं आहे.
इथं वास्तव्याला राहत आहे. म्हणून जामवंतजी त्रेतायुगापासून तर द्वापार युग खतम होत आला होता, तिथपर्यंत येऊन त्या एका गुहेमध्ये राहावं लागलं होतं दादा. आणि कशासाठी? फक्त ते दोन हात खेळण्याची इच्छा ती द्वापार युगामध्ये पूर्ण होणार होती, तोपर्यंत भगवंताला जामवंताला राहावं लागलं. मग भगवंत भगवान कृष्ण काल यौवनाच्या आपला शमंतक मण्याच्या निमित्तानं चोरीचा आळ त्यांच्यावर आला, तो आळ स्वतः पत्करला. सिद्ध करून दाखवता आला नसता का? पण नाही, सिद्ध करून दाखवता आला असता, पण तरी पत्करला त्यांनी. ठीक आहे, तुम्ही चोर म्हणतात ना, ठीक आहे. तर तो मणी शोधासाठी गेले, हे कारण होतं फक्त. कारण भगवंताला कारण पाहिजे, कारण. आणि त्या कारणामुळं तिथं गेले आणि तिथं गेल्यानंतर त्यांचे जेव्हा जामवंत आले आणि हे त्या मुलीला मणी मागत होते, तेव्हाच जामवंत आले. कोण तुम्ही? हा मणी मी. जेव्हा घोड्याला सिंहानं मारलं होतं, सिंह समोर निघाला, सिंहाला जामवंतीनं मारलं, जामवंतीनं तो मणी आणला आणि आपल्या मुलीजवळ खेळण्यासाठी दिला. तो माझ्या मुलीचं खेळणं आहे, हा भेटणार नाही तुम्हाला, त्यासाठी दोन हात खेळा लागल. युद्ध झालं हो, एवढं भयानक युद्ध झालं त्यामध्ये. पण ते जामवंती की साधारण हा अवतार आहे शेवटी भगवंताचा. दोनही एकामेकाला बसत गेले नाही, पण शेवटी भगवंत आहे. जामवंती जामवंत आहे, भगवंत भगवंत आहे. भगवंत कधी हटणार कुठं माग. मग जामवंताला वाटलं एवढी ताकद तर दुनियामध्ये कोणामध्येच नाही, मला हरवण्याची ताकद कोणामध्येच नाही, फक्त भगवंताच्या खेरीज. हा दुसरा तिसरा कोणीच नाही, हा तोच आहे जे माझी इच्छा होती, ज्याच्यासाठी मी आतापर्यंत थांबलो तोच आहे. मग म्हणतात भगवंताला, भगवंता चरण पकडले, तुम्ही सांगा तुमच्यामधले कोण आहे तुम्ही, तुम्ही कोण आहे मला अगोदर सांगा, कारण तुम्ही माणूस नाही, तुम्ही खरं सांगा, मला तुमचं रूप बघायचं आहे. त्यावेळेस भगवंतानं चतुर्भुज रूप दाखवलं त्यांना. बोला गोपाल कृष्ण भगवान की
जय.
श्रीराम प्रभूच रूप दाखवलं, मग समाधान झालं, लोटांगण घेतलं त्यांनी, बस आता माझं सार्थक झालं. मग पण आता या गरीबाचे उपकार कशानं आता कसे फेडू मी तुमचे, कारण मला तुम्ही दर्शन दिलं. मला सुंदर एक पुत्री आहे, लक्षात असू द्या माता भगिनींनो, सुंदर पुत्री आहे मला. त्या मुलीचं नाव काय? जामवंती आहे. आता ही हिच्या लायक वर मला दिसत नाही, उपवर झालेली आहे, काय करू? माझी इच्छा आहे हा मणी तर मी तुम्हाला देतो, पण त्याबरोबर माझ्या मुलीला तुमच्यासोबत विवाह करून घ्या. म्हणून जामवंतीचा सुद्धा रुक्मिणी आईच्या नंतर जामवंतीचा नंबर लागतो आणि जामवंती सोबत गंधर्व विवाह झाला. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
जामवंती त्यांना दुसरी पत्नी मिळाली. तिथून मणी आणला. मणी आणल्यानंतर सर्वांना पहिले दाखवला, दाखवला पहिले, हा बघा हा होय तो मणी, याच्याच भावानं चोरून नेला होता, त्याला मारलं सिंहानं, सिंहाला जामवंतीनं मारलं, जामवंती जामवंत जोडून मी आणला. तुम्हाला खोटं वाटत असेल हे पहा, पुरायतदार आहे जामवंती. तिनं हकीकत सांगितली, तो ज्याचा होता मणी शमंतक सत्राजिताचा, त्या सत्राजिताला तो मणी दिला. सत्राजित खजील झाला, नाराज झाला. त्याला असं वाटलं भगवान कृष्णावर आपण दोषारोपण केला बाबा, फुकट त्याच्या दोषी ठरलो आपण. त्यांनी आपली नाराजगी दर्शवली आणि माफी मागितली, भगवंता मला माफ करा, चुकी झाली माझ्याच्यानं, माझ्या भावानं नेला, वास्तविकता मला म्हणायला नको, म्हटलं तुम्हाला, माफ करा मला. मग माफ भगवंत म्हणतात मी तुम्हाला माफ करणार कोण, पण तुम्ही माफ केलं का नाही केलं हे मला सिद्ध करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दिलेला उपहार जर तुम्ही जर स्वीकारला तर मग म्हणेल बा तुम्ही मला माफ केलं. मग माझी मुलगी आहे, त्या मुलीचं नाव काय? काय? सत्यभामा. सत्राजिताची मुलगी सत्यभामा. सत्यभामा ही जी अति सुंदर होती, सर्वात सुंदर होती, हिच्या लायक मुलगाच नाही, म्हणून मी तुमच्यावर आळ घेतला, मी दोषी आहे. माझं सांत्वन करण्यासाठी मी तुम्हाला माझी मुलगी तुमच्या पदरात टाकतो. आणि त्यांना स्वीकार केला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गदमे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
आये नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
त्यानंतर अशा प्रकारे आमच्या भगवंताला जामवंती आणि सत्राजिताची जी मुलगी आहे सत्यभामा, हिचा विवाह करून देण्यात आला. त्यानंतर इतरत्र भगवंताला त्या पत्न्या रूपाने मिळाले आहेत, नाही का? तर भौमासुराच्या तावडीमध्ये त्या भौमासुरानं काय केलं होतं, ज्या राज्यावर चढाई केली त्या राजाची म्हणा का तिथल्या जनतेच्या जेवढ्या काही समजा सुंदर पत्न्या होत्या ते सर्व आणून आपल्या राज्यामध्ये एका याच्यामध्ये आणून ठेवलेल्या होत्या.
भौमासुराच्या तावडीत होत्या त्या. मग हे भगवान कृष्णाला समजलं. मग भगवान कृष्णानं भौमासुराचा उद्धार केला. त्याच्या तावडीतून ज्या काही सोळा सहस्र ज्या आहेत त्या सोळा सहस्र पत्न्या त्यातून मुक्त केल्या त्यांच्या आपल्या त्या स्त्रिया. मग त्यांना म्हणतो भगवंत, आता तुम्ही तुमच्या घरी जा. मग आता तुम्ही तुमच्या घरी जा म्हटल्यानंतर त्या म्हणतात आमचं घर कुठं आहे, आमचं कोण आहे, आमचं कोणीच नाही. मग मग आता तुम्ही कुठं जाता? आता कुठे जाऊ आम्ही? कुठंच नाही जाऊ शकत. एक तर तू सोडायला नाही पाहिजे, बंद्या बरोबर होतो आम्ही, बंदिस्त होतो, आता सोडवलं ना तू, मग जाऊ कुठे? चल घेऊन. त्या होत दादा, त्या सोळा सहस्र होत. मग आता ज्याला कोणी नाही, काय लोक विपर्यास करतात हो, ज्याला कोणी नाही अरे त्याचा ईश्वर आहे दादा, ज्याला कोणी नाही त्याचा ईश्वर आहे ना. मग या विचारांचं कोण होतं? कोणीच नव्हतं. मग त्याचा ईश्वर आहे नाही का? हे लोक म्हणतात का भगवान कृष्णाने कसं नाही का आपल्या देवतेला, हिंदी देवतेला कसं नाही का बदनाम करा. हे लोक लागून आहे, असुरी शक्ती हिंदुत्वाला कीड लागलेली आहे. पण आपल्याला कीड लागली असून आपण काही इंजेक्शन घेऊन राहिलो का त्याच? हा, अरे त्या किडीचा मोठा नासूर होत आहे म्हणून चाललेला आहे, पण तरी आपल्याला जाग नाही त्याची. असुरी शक्ती, विदेशी शक्ती हिंदुत्वाला पोखरून राहिले सर्व आतून बाहेरून, आणि आम्ही झोपीत आहोत, झोपलेले गाढ झोपीत आहोत आम्ही. आपल्या पुरतं ताट फक्त आपलं आणि मी, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही घेणे देणे नाही. तो धर्म खड्ड्यात जावं का धोड्यात जावं काही घेणे देणे नाही. काय चाललंय? अरे ज्या धर्मामध्ये जन्माने आलो दादा, सनातनी धर्म आहे, एक आणि एकमेव आर्यवर्त जेव्हापासून सुरुवात होते ना तेव्हापासून एकमेव सनातनी धर्म आहे. आता हे कोणते कोणते काही पाच पाचशे वर्षापूर्वी झाले, काही अडीच हजार वर्षापूर्वी झाला, काही अडीचशे वर्षापूर्वी झाले, हे आता आता झाले.
काही समजा सत्तर ऐंशी वर्ष, सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले धर्माला, पण सनातनी आहे ना, जो तो येऊन बोटो टाकते त्या हिंदू धर्मामध्ये, जो तो टोचते त्याला, हे मस्त ह्याला गुदगुल्या लागल्यासारखे <laughs> जाऊ दे त्याच्यातच पुन्हा. अरे टोचून राहिले तुम्हाला तरी त्याच्याच पंक्तीत बसून राहिले. काय बुद्धी आहेत आपल्या, भ्रष्ट झाल्या. भ्रष्ट नाही होतील तर का? किती सांगितलं तरी, अरे ते धर्मासाठी राजा हो. संभाजीचं नाव ऐकलं असेल ना तुम्ही? त्या संभाजीने पकडण्यात आलं होतं, आपल्या लोकांनीच त्याच्या सावत्र भावानं पकडून दिलं होतं. तर कोकणामध्ये पकडल्यानंतर औरंगजेबानं त्याला म्हटलं होतं का तू हिंदू धर्म सोड, तू हिंदू धर्म सोड आणि इस्लाम स्वीकार, मेरी बेटी तुझे दे देता हूं, इसमें से आधा राज्य तुझे देता हूं, स्वीकार कर, कबूल कर. संभाजीचे काय शब्द आहे? संभाजी म्हणतो मेलो तरी चालेल, स्वधर्मे निधनं स्यात् परधर्म भयावह. स्वतःच्या धर्मात मेलो तरी चालेल पण परधर्म भयावह. भगवान कृष्णानं लिहून ठेवलेलं आहे गीतेमध्ये, स्वधर्मे निधनं स्यात् परधर्म भयावह. परधर्मामध्ये माणसानं कधी स्वतःचा धर्म सोडू नये. त्यांनी नाही म्हटलं ना, पहिल्यांदा त्याच्या अंगाची चामडी काढली, केस काढले, उपटले, चामडी काढली, पूर्ण एक एक अवयव काढला त्याचा. डोळे नाही काढले तोपर्यंत दिसासाठी, कानामध्ये हे ते जप सर पूर्ण. मग दोन सळाकी टाकल्या विस्तवामध्ये, लाल लाल केल्या दादा. तो करणारा हिंदू होता, लक्षात असू द्या, लाल करणारा हिंदू होता. त्यानं लाल केल्या आणि त्यानंच त्यांच्या डोळ्यामध्ये खुपसल्या. संभाजीच्या संभाजी साधारण नव्हता. साठ किलोची तलवार संभाजीजवळ होती.
ज्यावेळेस वेळा टाकला ना कोकणामध्ये, तर इकडून दोर त्याला पकडासाठी वरून दोर टाका लागला अंगामध्ये. मग त्याला हे करण्यासाठी इकडून साठ जण होते, तिकडून साठ जण होते. त्या साठ जणांनी असं हातानं फेकलं त्यानं, एवढी ताकद होती संभाजीमध्ये, सव्वा शेर होता बापापेक्षा. आणि मग शेवटी इलाज नाही, सैनिक भरपूर होतं, पकडण्यात आलं, पकडलं आणि औरंगजेबासोबत हे केल्यानंतर नाही म्हटल्यामुळं हाल करू करू मारले. सळाकी डोळ्यात टाकल्या, टाकणारा हिंदू होता. कुठे गेलं रक्त? कुठे गेलं आपलं रक्त? रक्त आहे का पाणी आहे अंगामध्ये? दूषित झालेलं रक्त आहे, म्हणून ते रक्त तसं बोंबलते. मी तर काल विषय झाला आपल्या तपाशी महाराज, गोडे महाराजांना म्हटलं, मी मी म्हटलं आज हे चंदन लावून राहिलो आपण, काही दिवस थांबा, फक्त काही दिवस थांबा, चंदन लावायला मिळणार नाही तुम्हाला कपाळाला. हे शब्द व्यासपीठावर नाही. तुम्ही जर सुधारले नाही तर चंदन सुद्धा लावायला मिळणार नाही. हे आयोजन हे तर केव्हाच, अगर हे जर नसते ना आपले पोगते महाराज, निवृत्ती महाराज, हे जर नसते ना हे आज केव्हाच बंद झालं. कायदा निघाला होता यावर, कायदा अंधश्रद्धा म्हटला याला, याला अंधश्रद्धा म्हटलाय. हे अंधश्रद्धेमध्ये मोडतोय, कायदा काढला होता, पण निवृत्ती महाराज मोडतोय म्हणून हे चालू आहे आपलं. पहा, मनुष्य गेल्यावरही नाव निघते त्यांचं. आपल्यामधलं हिंदुत्व गेलं सर्व, नाही का? पूर्ण दूषित झालं आपलं रक्त. काय म्हणावं आता, वीस टक्के फक्त तुमच्यासारखे जागृत आहेत याला, वीस टक्के. म्हणून आता तरी आपले आपण जागी व्हा. असो, तो बाकीचा विषय जर सोडला, बाकीचा विषय आपल्याला काही करायचा नाही, पण हिंदुत्वाच्या बाबतीत आपण सतर्क राहिलो पाहिजे.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
जय हो. करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हो, हेची आम्हा करणे काम, तेज वाढवावे नाम.
करणे धर्माचे.